अशा असत्यात बघा गटुडे, बघा गटुड गटुड गटुड, लय जीवाचे हाल आहेत. इकडं बघा आता गटुड. आयो थोडा थोडा काय करा, शेत मला खायतो, पान दिलंय त्या मामानं खायला. पान दिलं तर अशी गटुडे असतात मोठी. त्या मामानं दिलं पान, म्हणला खा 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 खा. मला म्हणतंय बाईकवर लय प्रेम दिसतंय, तोंड लय लाल झालंय. तुझ्याकडे देऊ पण घाल पटकन घाल, किती पण मोठं बनव ग. इकडं बघा एवढं टाकलंय मध्ये, असं मधून दे.
तृषा साईडला.
रोहन एक मिनिट पकड रा, असा असाच पकड. हा हा पकड, हा उठा वर कर, अजून घाल. असं काम चालू असतंय. गटुडे लय मोठा आहे ह्यो. तुकडे तुकडे करतो व्हिडिओची बरं काय. अयो मान तुटली रे. ते गटुडा आणायला लाव ना, त्यांना सोडायचं कळ नाही. बिहारी भैया चढो ना ऊपर, एक खींच लो, खींचो. ए अन्या, ए बिहारी भैया हिचा खींच लो. ए, ए. हा. वैतागलं गटुडे सोडून त्यो.
हे प्रभु, ये क्या हुआ?
हे भैया आजा. गटुड गटुड्यावर गटुडे पडतात ना जोरात. केवढा काढ आणलाय बघा तिकडं, एक बैलगाडी झालं बघ. कुठं बघावं तसं विचू सारखं झुमलेले असतात. गडबडीनं गोळा करायचं खूप गडबडीत असतंय ना. आर्यन कुठं गेलाय की बॅक कॅमेरानं दाखवलं असतं तरी तुम्हाला या कॅमेरानं गटुडं लहान वाटत असेल. आर्यन, ए आर्यन, ए आर्यन मोबाईल पकड. बाई मारण्याच्या प्रयत्नात आहे मला. किती टाकलंय बघा.
अगं थांब थांब. आर्यन आलाय आता, त्याच्याकडे दिलाय मोबाईल. आबा बाबा बाबा बाबा, झालं बघ. वड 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 वड, उचल का येतोय बरोबर.
तो आपण चालू करू काय?
एक, दोन. आई ग, आई ग ग ग ग, मेलो बघ आर्यन. माझा गटोडा दाखव आर्यन, मम्मीकडे जा.
आर्यन टाकी राहतो पण. पैल पाथ आहे बघ हे. कोणी कोणी बघलं असेल त्यांनी.
जीव बारका काय अगं, माझ्या छातीत दुखायलं, छातीत दुखायलं. ये इकडं. छातीत दुखायलं ग माझ्या. एवढं तू माझ्या गटुडा ताकद लावून उचलत जाते. खाली पडलेला. आर्यन कुठं बघतो आणि कुठं दाखवतो रे तू?
दोघं पण तसले आहेत.
वड वड वड. हा हा, असं ताकदीनं उचलायचं. अगं गे, मेलो गे, मान तुटले. भरू लागा. अरे स्टॉप कर, बंद कर. असं आमचं धावपळीचं जीवन आहे. चिखल आहे, चिखलात पण काढायचंय, गवत आहे, गवतात पण काढायचंय. जीवनाच काही खरं नाही. हे असलं काटेरी गवत आहे, लय लय लागतंय हे गवत काटेरी गवतात. आता इथलं गोळा करायचंय.
इसको डांस करने आता.
माझं तर दम भरलंय पाक नुसता, असं जीवाची आग उठले.
ते चिखल लय आहे खाली ते तुकड्यात, मग ते म्हणलं आम्ही नंतर काढू, तर त्यांनी ऐकाना गेलेत, आताच काढा. मग त्यामुळे लोक गप थांबल्यात, पाय गुडघ्यापर्यंत घुसायलेत आतमध्ये. काय करताय काय ऐक, काय कर, थांब, भरू नको, थांब.
इसको डांस करना आता है.
ऐक पूजा, काढू जर म्हणलं ना तर मग वरती आपणच येतोय, नाहीतर अलीकडनं असतो आपण, मग बांधावर टाकायचं वरून, तर चिखलात काढ टाकायचंच नाही. लय चिखल आहे म्हणा, सगळे लोक थांबले तिथं. पाणी हा तो तुकडा आहे ना, तो आपण पहिल्या दिवशी पाण्यात आलो तो. हे भरू नको गीता, थांब, सगळे लोक थांबल्यात.
इसको डांस करना आता है.
अगं बंद कर की तुझा डान्स आणि डान्स आणि काय चाललंय ग त्रिशा? चुप, you shut up. गेली रुसून, रुसून तिथं जाऊन बसली, गवतातच जाऊन बसली. काय चिखलातच आलंय, काढायलेत वाटतंय. लय छातीत दुखायले माझ्या एकदम, गोळा करताना वजन झालं, वजन खूप जास्त झालं आणि बांध चढून जायचं होतं असं पलीकडं, एकदम झटका बसला की छातीत दुखायला लागले, मान पण अशी दुखायली, मान तर झटका बसला एकदमच चमकली मान,
तू ये नंबर मात्र ये नंबर कपडा में दुई जमीन.
लय त्रास व्हायला.
हा.
पण काय सांगू आता, कोणाला सांगू, आपल्या नशिबात आलंय ते तर आपल्याला भोगावंच लागेल, बरोबर आहे का नाही? भर भर.
आपलं होतंय आता.
मारे नाही आबे मारे.
झालं, 2 एकर गोळा करायचं राहिले आणखीन.
मी ही बरं.
इथलं काढलं पण आणि गोळा पण केलं. मला बांध चढताना एकदम झटका बसला जोरात, ओरडायला लागली बाई, चला चला म्हणून. बाहेर जमा करायला लागले लोक, गटोडं न्यायलेत ना, लय जोरात दणका पोटात असा आग सुटली मला. हे असला बांध चढून पलीकडे जायचं गवतात ना, त्रास व्हायला. तिथं न्यायचं ना मग डायरेक्ट. इकडं बघा, चल. आता 2 एकरचं राहिलंय आणखीन भरायचं.
यो आता मी.
घाल इथूनच मला असं ढकलून दे, मी जातो पलीकडं. हा, या बांधावरनं धक्का दे मला पाठीमागून.
आव. थांबा यो.
जाऊ का मी?
नेला.